सुटला.
66 गाड्या महालक्ष्मी रसना कैलास शंभू 65 65 निमगाव धारपुरी. 67ची गाड्या भैरव प्रसन्न लक्ष्मणराव फॅन्स क्लब भोंदवडे श्रीराम दूध डेअरी फार्म सातारा. 68ची चिठ्ठी या ठिकाणी मागं ठेवलेली आहे. 69ची गाड्या केदारचे प्रसन्न ऋतुजा गोरक्षेट मागणे विनोद काका कळंबे आसनगाव देऊर कात्रज पुणे. 68चे या ठिकाणी चिठ्ठी टाकलेली नाही. 68चे बैलगाडी मालक
मगाशी सुंदर अशी गाडी पळाली सोन्या आणि रुद्राची. या सोन्या बैलाचे मालक हा बघा परत घ्या. मगाशी सोन्या आणि रुद्राची सुंदर अशी गाडी पळाली, त्याबद्दल गोरखप्पा मांगडे यांच्याकडून ड्रायव्हरसाठी ऑनलाईन 500चा इनाम आहे आणि समाजन करताना 500 मनपूर्वक धन्यवाद. 71 लावून घ्या. एक होते रॉयल ग्रुप सातेवाडी SM graphics, दोन होते ज्योतिर्मय संग्राम उदयसिंह पाटील ओगरेवाडी, तीन होते मिर्झा नाचा फॅन्स क्लब भुगाव, चार होते ज्योतिर्मय राजनंदिनी किशोर कदम कुमार ईश्वरी सुशांत चव्हाण किरोली रहिमतपूर, पाच होते सरपंच हनुमंत बोते सातेवाडी निसर्ग गार्डन कात्रज पुणे, सहा होते खंडोबा स्वर्गीय सौभाग्यवती वनिता शंकर धनवडे आंबेगाव, 5 क्रमांक 7 होते ज्योतिर्मय.